लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या कान्होरीत दिवसाढवळ्या चोरी, फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील कान्होरी गावात दिनांक तीस जून रोजी सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या दरम्यान नारायण नामदेव मस्के यांच्या कान्होरी शिवारात शेतातील घरी अज्ञात चोरट्यांनी नारायण मस्के यांच्या घराच्या पाठीमागच्या दरवाजाने घरात प्रवेश करून घरातील सोन्या चांदीच्या वस्तू किंमत चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला म्हणून फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे ऐंशी भारतीय दंड संहितानुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध पोलीस हेड कॉन्स्टेबल वाघुले यांनी एक जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता गुन्हा दाखल केला असून पुढील तपास फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सोनवणे हे करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.